महाराष्ट्रातील सर्वात मोठा जनावरांचा बाजार तसेच डाळिंबीची पंढरी आणि 11 वेळा एकच माणूस विधानसभेवर पाठवणारा तालुका अर्थात सांगोला तालुका. यंदा लोकसभेप्रमाणे सांगोलची विधानसभाही गाजणार आहे. कारण लोकसभेला भाजपचा गड असणाऱ्या सोलापूर महाविकास आघाडीने लोकसभेच्या निकालाला सुरुंग लावलाय. सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं प्रत्येकी एक खासदार निवडून आणत जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली. तब्बल 11 विधानसभा मतदारसंघ या एकट्या सोलापूर जिल्ह्यात येतात. सांगोला तालुक्यातील इच्छुक नेते मंडळी लोकसभेला झालेल्या मतांची गोळाबेरीज आकडेमोड करत विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल म्हणून फेमस झालेले शहाजीबापू पाटील हे सांगोलचे आमदार. पण शेतकरी कामगार पक्षाचे गणपतराव देशमुख यांचा हा अभेद्य बालेकिल्ला राहिला. 60 वर्ष एकच पक्ष, एकच झेंडा, एकच उमेदवार अशी ओळख असलेल्या सांगोला विधानसभा मतदारसंघानं 2019ला मात्र इतिहास रचला. कारण परमनंट आमदार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विधिमंडळातील गणपतराव देशमुख यांनी 2019ची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांचे पारंपरिक विरोधक शहाजीबापू पाटील यांच्या विजयाची शक्यता वाढल्या. यावेळी गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांना उमेदवारी मिळाली. पण अटीतटीच्या झालेल्या लढतीत शहाजीबापू पाटील अवघ्या 674 मतांनी विजयी झाले होते आणि शेकापच्या बालेकिल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकला. परंतु येणाऱ्या विधानसभेला येथील वारे शहाजीबापूंच्या विरोधात असल्याचं बोललं जात आहे. गेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीला महाविकास आघाडीकडून संजय मामा शिंदे उभे होते. त्यांना सांगोलमधून जवळपास 3,500चं लीड देण्यात आलं होतं. पण यंदाच्या मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन देशमुख भावंडांना हे लीड टिकवता आलं नाही. आणि तसेच विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणला असून कामे केली असं देखील सांगण्यात येतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वास म्हणून देखील शहाजीबापूंची ओळख आहे. संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभेला भाजपच्या विरोधात लाट असताना देखील शहाजीबापूंनी सांगोलीमधून जवळपास 5,000चं लीड भारतीय जनता पार्टीला दिलं आहे. आता हीच लोकसभेची गणितं विधानसभेलाही राहतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यामध्ये 2019ला ज्यांनी किंग मेकरची भूमिका बजावत शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा देऊन विजयी केलं ते दीपक आबा साळुंके पाटील हे देखील विधानसभेच्या रिंगणात असल्याची चर्चा आहे. तसेच दीपक आबा साळुंके पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना विधानसभा लढवण्याचे संकेत देखील दिले आहेत. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेला मराठा आरक्षणाचा फटका महायुतीला मोठ्या प्रमाणावर बसला आहे. तोच फटका विधानसभेला सुद्धा बसण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच मनोज जरांगे पाटील यांच्या सगळी सोयरे मागणीला विरोध करणारे ओबीसी आरक्षणाचे नेते लक्ष्मण हाके हे सुद्धा सांगोलमधून 2 वेळा उमेदवार उभे राहिले होते. त्यावेळेस मात्र लक्ष्मण हाकेंना थोडी मतं मिळाली होती, परंतु त्यांची क्रेज या आरक्षणामुळे मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे ते सुद्धा या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतं मिळू शकतील असं देखील सांगण्यात येतंय. जर लक्ष्मण हाके या निवडणुकीला उभे राहिले तर त्याचा फटका नक्कीच देशमुख बंधूंना बसण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच दीपक आबांनी सुद्धा निवडणूक लढवली तर त्याचा फटका सुद्धा शहाजी बापूंना नक्कीच बसेल. म्हणून अद्याप ही निवडणूक दुरंगी लागेल का तिरंगी लागेल हे सुद्धा अजून कोड्यातच आहे. पण प्रॉपर सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील यांच्या विरोधात असल्याचं वातावरण सांगण्यात येतंय.
यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला शेकापचा आमदार पाहायला मिळतोय की राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार होतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या 2024 सांगोलच्या विधानसभेबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतंय? सांगोलचा आमदार नेमका कोण होणार? शहाजीबापू पाटील परत आमदार होतील का देशमुख बंधूमधील कोण आमदार होईल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.